कुसमाडे का? कुसमाडे आला तर मागे त्यांनी रेग्युलेटर बदलून गेला, पण काय.
बरं, काय म्हणाल, काय अडचण आली आहे? गॅस सिलेंडरची फार टंचाई निर्माण झाली आहे, ग्राहक ओरडत आहे.
सर, आता आम्हाला जो सप्लाय येतो आपला हिंदुस्तान पेट्रोलियम क कॉर्पोरेशन लिमिटेडचा बॉटलिंग प्लांट सिन्नर इथं एम आय डी सीमध्ये आहे. तिथं पाताळगंगा, माहुल, मुंबई, उरण या ठिकाणाहून कच्च्या मालाची वाहतूक होती. प्लांटमध्ये गॅस येतो, त्याच्यानंतर रिफिलिंग प्लांटमध्ये सिलेंडरमध्ये गॅस भरला जातो. त्याची जी वाहतूक आहे त्या वाहतुकीला इश्यू आहे असं अधिकारी लोक आम्हाला सांगताय. त्याच्यामुळं तिथं मुबलक माल उपलब्ध होत नाही आहे आणि सिन्नरपासून मनमाडपर्यंत यायला आमची स्वतःचीच वाहतूक आहे. कंपनीने आम्हाला गाडी दिलेली आहे, आमच्या स्वतःच्याच वाहतुकीत आम्ही प्रयत्नशील आहोत. त्याच्यात मागणी आणि पुरवठ्यामध्ये तफावत केलेली आहे. गेल्या दहा बारा दिवसापासून याचा इश्यू चालू आहे. आज रोजी तीन ते चार दिवसाचा कमीत कमी बॅकलॉग आहे. काही एरियांमध्ये पाच ते सहा दिवसाचा आहे. पण सिन्नर बॉटलिंग प्लांट जो आहे तो चार ते पाच जिल्ह्यात त्यांचा सप्लाय आहे. जसा नगर जिल्हा आहे, नाशिक जिल्हा आहे, धुळा जिल्हा आहे, नगर नंदुरबार जिल्हा आहे आणि काही ठाणा जिल्ह्यात पण त्यांचा पुरवठा आहे.
पण मुबलक पुरवठा होत नाही आहे. गाडीची वेटिंग जास्त होती तिथे आणि माल मागणीप्रमाणे ॲवेलेबल होत नाही आहे, त्याच्यामुळं ही तफावत राहते.
किती वेट किती वेटिंग लिस्ट आहे तुमच्याकडं?
आज रोजी आमच्याकडं साधारण तेराशे ते चौदाशेच्या दरम्यान वेटिंग आहे.
कधी सुरळीत होण्या होऊ शकते?
कंपनीच्या मागणीनुसार ते म्हणता का भो आमच्या ह्या आठवड्यात या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये सुरळीत होण्याची पूर्ण उमेद आहे. पण आता जोपर्यंत सप्लाय परिस्थिती नियोजित होत नाही तोपर्यंत आम्ही आज रोजी आमचं एच पी सी एलचंच आम्हालाच सांगता येणार नाही.